या सर्व शेंगा आहेत, काय लागलेत बघा, खतरनाक खचाखच लागलेत. भात बोलला की कापून आणतात, कणसं बोललं की वेचून आणतात, तसं कुलित बोलला की उपटून आणतात.
वाया जायत नाही का याच्यातला अजिबात.
दांडकून दांडकून त्याचा पूर्ण हे बारीक केला जातं. जसं की हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी कोकणी_म्हारक्या, तुमचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आता योगायोगाने मी गावी आलो आहे. ॲक्च्युली मला कळत आहे कॅमेरा इकडे बघू की इकडे बघू, तर जाऊ दे, जसं पॉसिबल होईल तसं. तर मी योगायोगाने लास्ट टाईम आलो होतो गावाला की मिरवळी मिरवळ काढण्यासाठी आलो होतो, बट त्या मिरवळ काय झाल्या नव्हत्या, तर आता काढल्या नाहीत मी. आणि आत्ता आलो आहे गावाला, म्हणजे गावी आला मला तर बहाणेच हवे असतात, त्यातला हा एक बहाणा की आता आलो आहे. सध्या गावातले लोक आहेत त्यांना माहीत असेल की रेशन कार्डवरती थंब द्यायचा आहे, नाहीतर रेशन वगैरे बंद होईल, तर त्या निमित्तानं आलो आहे. तर कंटेंट तर काय कोकणात कंटेंट काय कंटेंटची काही कमी नसतेच कधी. तर आत्ता आलो आहे तर माझ्यासमोरच कंटेंट बसला आहे. मी बॅक कॅमेरा चालू करतो. हे बघा, मी दादाच्या घरी आलो आहे. तर त्यांनी, कारण दादाच्या घरी सर्व स्थायिक असतात, सो त्याने ना कुळीत केला होता. कुळदाच्या माझ्या चॅनलला व्हिडिओ बघितले असेल तुम्ही, हॅशटॅग कोकणी_म्हारक्या. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर तुम्हाला काही माहीत नसेल तर चॅनल व्हिजिट करा, तुम्हाला सर्व कळेल की माझ्या चॅनलला काय काय दाखवतो मी. तर त्याच्यामध्ये ह्याच्या मी शेतातले व्हिडिओ दाखवले होते कुळीत हा. तर आत्ता आईने तो कुळीत झाला आहे, तर त्यांनी काय केलं आहे माहिती आहे का, तो उपटून आणतात कुळीत. जसं की प्रत्येक शेती करण्याची प्रकार वेगळे असतात, जसं की भात बोलला की कापून आणतात, कणसं बोललं की वेचून आणतात, तसं कुलित बोलला की उपटून आणतात. तर एक सूर्यकिरण आलं आहे, तर तुम्हाला घरसुद्धा दाखवतो. तर त्याच्यामुळे थोडं आहे ना मला म्हणजे क्लिअरिटी बरोबर येत नाही आहे. हे असं घर आहे, मी पायठणीवरती बसलो होतो आणि घराच्या तिकडे सूर्यकिरण येतं मस्तपैकी. तर हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवतो. आता उन्हात दाखवू की एक मिनटं, उन्हात क्लिअर नाही दिसत आहे मला वाटतं, सावलीत, मी सावलीत दाखवतो. काय कुळीत लागला यार, कसं. हां इथे दाखवतो तुम्हाला, नको इकडे नको इथे, हां इथे दाखवतो. हे बघा कसं असतं माहिती आहे का, हे बघा, हे आहे ना, हे आहे ना मुदा इकडे, म्हणजे मुदा इकडे शेंगा आहेत ना, ह्या सर्व शेंगा आहेत हा, ह्या ह्या सर्व शेंगा आहेत. काय लागलेत बघा, खतरनाक खचाखच लागलेत. तर ना हे मुदा, हे साईड आहे मुदा आहे आणि वरचं आहे तर शेंड आहे, म्हणजे शेंड्याला बघा अजून हिरवळ दिसते, काही काही हिरव्या शेंगा सुद्धा आहेत. हे बघा, तर ह्याच्या अशा प्रकारे हा उपटून आणलाय. आणि शेंगा बघा किती लागलेत ना यार, मी अक्षरशः आश्चर्यचकित आहे, एवढ्या कशा काय, तर एवढ्या लागतात. तर आता ह्याच्या ह्याच्यानंतर काय करणार माहिती आहे का, हे आता सुकट टाकले इथे अंगण्यात, त्याच्यानंतर त्याची प्रोसेस बघा. कारण काय ना, ह्याच्या अगोदरसुद्धा काढला होता ना, कारण तो अगोदर झाला होता. तर तो हा बघा इकडे, हा पण सुकट टाकला होता. सुकट झा झाल्याच्यानंतर ना त्याला या आई काठीनं डा दांडकता ना ग,
काठीन दांडकता.
आपल्या कणसाना करतात तसं ना.
हा काठीन दांडकायचा मग झारायचा.
हां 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 ह्याच्या झारण्याने
हा झारणान झारायचा.
हम्म, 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 हम्म.
झारून झाला ना की मग बारकुरीत पकडायचं,
हां हां आणि तो गुरांना ना?
तो गुरांना घालायचा. मग
बरं बरं, म्हणजे काय टाकायला म्हणजे वाया काय जात नाही.
वाया जायत नाही का याच्यातला अजिबात.
बरं बरं, ते जरा सांगतोय ना.
हा, वाया जायत नाही.
हम्म, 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 हम्म. तर हे बघा, हे असं असतं ना, हे ना काठीने आपण कंस कसं दांडकतो तसं हे दांडकलं जातं. मग त्याच्यानंतर जो जो काय त्या शेंगेतला कुळीत असतो तो पडतो. मग तरी काही त्याच्यात काही राहतात शेंगा वगैरे. तर ही पहिली प्रोसेस आहे. पहिल्यांदा दांडकल्यानंतर असा होतो, मग त्याच्यात पण काही शेंगा राहतात, तेव्हा परत त्यांना मा परत बारीक दांडक्याने दांडकलं जातं, मग ते असं होतं. मग त्याच्यावरती नंतर फायनल त्याचा पूर्ण कुट्या कुठा दांडकून दांडकून त्याचा पूर्ण हे बारीक केलं जातं. जसं की हे बघा, आता ओ सूर्यकिरण आहे त्याच्यामुळे काही जमत नाही बरोबर. हे बघा पूर्ण बारीक केलं जातं, म्हणजे ह्याच्यातून एक सुद्धा दाणा वाया म्हणजे वेस्ट जाऊ शकत नाही, कारण ते चालून वगैरे काढलं जातं. हे झारणं आहेत, या आजकाल बघायला सुद्धा मिळत नाही ही झारणी वगैरे. तर अशा प्रकारे सर्व कुळथाची प्रोसेस होते. तर अशा प्रकारे हा कुळीत आहे. आणि अजून बोलायला गेलं तर कोकणात खूप सारी हे स फाट्याची चॅनलला मी फाट्यांची व्हिडिओ टाकली होती, कोकणी माणूस फाट्यांची ही फाटी कशा प्रकारे, आता मी कसं सांगू तुम्हाला समजेल असं, म्हणजे व्यवस्थित करून ठेवतो जेणेकरून पावसात त्याला मदत होईल. हे बघा इकडे पण रावटी रावटी बोलतात त्याला, रावटी करून ठेवलेत. इकडे अण्णा फाटी फोडत होते असतील, फाटी कशी फोडतात वगैरे कधी मला जमलं तर योगायोग आला तर तुम्हाला दाखवेन. हे बघा कशी फाटी वगैरे व्यवस्थित ठेवलेत. आणि इकडे कुळीत सुकट टाकलं आहे. चला तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, काय जी व्हिडिओ भेटेल त्याच्यावरती. हे बघा ते कुलीतचं दाखवलं ना, त्याच्यावरती काही लोकांनी कुलीत काढलं आहे नाही, जसं की हे बघा हा इकडे कुलीत बाकी अजून काढायचा. त्याच्यानंतर हा बघा तिकडे काही लोकं काढतायत कुळीत, तुम्हाला झूम करून दाखवतो. ते बघा तिथे काकी बसले आहेत, शिरीषची मम्मी बसले आणि ते सर्व काढतायत सर्व लोक इकडे. हे बघा, आणि हा कोकणातला वीज विहिरीच्या आसपासचा परिसर. आणि तुम्हाला बोललो ना मी गेल्या टायमाला आलो होतो मिरवळीच्या बहाण्याने, त्या मिरवळी लागलेत बाकी, तुम्हाला झूम करतो म्हणजे तुम्हाला कळेल. हे बघा किती लागलेत अजूनही. तेव्हा आलो होतो काढण्याच्या म्हणजे काढायच्या बहाण्याने, आणि आता आलोय तरी अजून झाले नाही आहेत. हे बघा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, जे काय भेटेल कंटेंट त्याच्यावरती. इकडेच बघा सगळीकडे कुळीतच कुळीत भेटेल तुम्हाला. हे बघा, कारण कोकणात सगळीकडे आता दुहेरी पीक घेतात. सकाळचं वातावरण खूप भारी आहे यार, मला कधीच वाटत नाही मी गावी आलो आणि मी बोर झालो असं. म्हणून जेव्हा कधी शनिवार रविवार मिळाला की आपण निघालो गावी.